बातमी आहे रत्नागिरीतून. हर्णे किल्ल्यावर अनधिकृत बांधकाम कधी हटवणार असा संतप्त सवाल स्थानिक विचारतायत, पण प्रशासन यावर ढिम्मच आहे. स्थानिकांनी प्रशासनाला सवाल केलाय की हर्णे किल्ल्यावरील अनधिकृत बांधकाम कधी हटवलं जाणार आहे. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
सध्या विशालगडाच्या अतिक्रमणावरून राजकारण तापत आहे. मी आता आहे हर्णे बंदर येथील जो फतेगड आहे तिथे आहे आणि तुम्ही पाहता या फतेगडाला अक्षरशः काबीज केलेला आहे स्थानिकांच्या माध्यमातून. आता जे सरकार आहे ते सरकारचं धोरण जे आहे ते गड किल्ले संवर्धनाचं धोरण आहे, त्यामुळे कुठेतरी गडकला गड किल्ल्याविषयी भावनिक त्यांचा एक विषय आहे, त्यामुळे कुठेतरी गड किल्ले जपले पाहिजेत, गड किल्ल्यांवर जे अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे. मात्र जे हर्णे बंदर आहे, हर्णे बंदरच्या समोरील जो फतेगड आहे या फतेगडाला अक्षरशः स्थानिकांनी वेढा घातलेला आपण पाहताय. एकूण सत्तर घरं आहेत आणि या सत्तर घरं अनधिकृत बांधकाम म्हणून तिथं आधीच घोषित केले आहेत किंवा स्थानिक प्रशासनाकडून त्यांना पाऊस येतो त्यावेळेला स्थलांतराचा किंवा मग इथून घरं हटवा असं नोटीस दिलं जातं. मात्र जी स्थानिक सत्तर घरं आहेत ती कुठल्या प्रकारचे तिथून हटत नाही आहेत. आणि या फतेगडाच्या बरोबर समोर सुवर्णदुर्ग म्हणजे हर्णेमध्ये जो प्रसिद्ध असा सुवर्णदुर्ग आपण पाहत आहे आणि या सुवर्णदुर्गाच्या अगदी बरोबर अपोजिट विरुद्ध दिशेला हा जो फतेगड आहे आणि या फतेगडाला स्थानिकांच्या माध्यमातून काबीज केलेला आहे. पूर्वी राजे महाराजे एका राजाचा किल्ला दुसरे दुसरा राजा काबीज करायचा, मात्र आता आताच्या युगामध्ये इथल्या स्थानिकाच्या माध्यमातून हा फते दुर्ग आहे म्हणजे फते जो किल्ला आहे तो काबीज करण्याचं काम चालू आहे. याच्याकडे प्रशासन लक्ष देईल का असा प्रश्न आता इथे निर्माण होत आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, हर्णे, Ratnagiri.